नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस एस सी अर्थात स्टाफ सिलेक्शन कमिशन आणि एम टी एस अर्थात मल्टीटास्किंग स्टाफ या संदर्भात केंद्र सरकारची जाहिरात लवकरच येणार आहे. जाहिरात मोठ्या प्रमाणात असते, म्हणजे हजारामध्ये भरती प्रक्रिया राबवली जाते आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी. माझा कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या संदर्भात डिटेल्स माहिती, म्हणजेच पात्रता काय असणार आहे, पगार किती असतो, परीक्षा पद्धत कशी, निवड प्रक्रिया म्हणजे सिलेक्शन प्रोसेस कशी आहे, कामाचे ठिकाण कसं, प्रमोशन कसं आणि इतर सुविधा काय काय या पोस्टसाठी आहे ते आपण जाणून घेऊया. वन बाय वन जाणून घेऊया. रिसेंटली एक न्यूज किंवा रिसेंटली एक नोटीस आली होती, त्या नोटीसमध्ये सांगितलं होतं की ही जी एक्झाम आहे ही शेड्यूल्ड आहे आणि शेड्यूल असून ही एक्झाम कधी होणार आहे तर संदर्भात सांगितलं आणि डेट दिली होती तिथे सात मे दोन हजार चोवीस ला ऍड येणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात बरेच विद्यार्थ्यांना ही माहिती नसतं, महाराष्ट्रातले बऱ्याचशा विद्यार्थ्यांना इथे कॉम्पिटिशन पण माहिती नाहीये. बाकी राज्यांमधले विद्यार्थी बरेचसे फॉर्म भरतात, प्रत्येक राज्यासाठी जागा निघत असतात, महाराष्ट्रासाठी पण जागा निघतात. सो तुम्ही महाराष्ट्र प्रेफरन्स देऊन महाराष्ट्र राज्यासाठी केंद्र सरकारच्या डिपार्टमेंटला जॉब करू शकतात दहावीच्या बेसवर. त्या संदर्भात जाहिरात सात मेला म्हणजे मे मध्ये येणार आहे. आता तुमच्याकडे एक महिना शिल्लक आहे, ह्या एका महिन्यामध्ये किंवा ऍड आल्यानंतर तुम्हाला वेळ मिळतो. सो ह्या उरलेल्या दोन तीन महिन्यामध्ये चांगला अभ्यास जर तुम्ही केला, विषय तुम्हाला मी सांगतो, सिलेबस पण सांगतो तुम्हाला काय आहे. सो याचा अभ्यास जर चांगला केला तर दहावीच्या बेसवर ही एक्झाम तुम्हाला क्रॅक करता येईल आणि एक संधी तुमच्याकडे असणार, केंद्र सरकारची नोकरी तुमच्याकडे असणार. सो जाणून घ्या one by one. Before that Ignite अकॅडमीकडनं अशा विद्यार्थ्यांसाठी आपण बॅच चालू केलेली आहे, जी बॅच तुम्हाला S S C M T S दोन हजार चोवीस या नावाने आपल्या ऍपमध्ये भेटेल. ही बॅच Recorded Batch असून ह्या बॅचची जर फी आपण बघितली तर तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात ही बॅच अवेलेबल आहे. किती? Triple nine plus G S T मध्ये ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. सो अर्ली बर्ड्स जे असेल त्यांना ही ऑफर अवेलेबल आहे, नंतर आला तरी फी वाढीव असणार आहे. यामध्ये बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन, सराव टेस्ट उपलब्ध, पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध आहे, Recorded लेक्चर आहे आणि Unlimited Views आहे. तुम्हाला हे व्ह्यू म्हणजे एक्झाम होईपर्यंत तुम्हाला बघता इथपर्यंत ही बॅच तुम्हाला मिळणार. इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. खाली नंबर पण दिला, खाली स्क्रिप्टला स्क्रोल लाईनला पण नंबर चालला. यामध्ये पूर्ण टीम तुम्हाला सांगणार बघा, मी स्वतः असणारे बाळासाहेब बोडके सर आहे, किरण पाटील सर आहे, अमोल गाडेकर, योगेश बोडके सर सुद्धा तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे. सो मेंटॉरिंग असणार आहे, एमसीक्यू, पीवायक्यू टेक्निक पण तुम्हाला शिकवणार आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या बॅचमध्ये अवेलेबल असणार. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पात्रता काय असणार आहे या परीक्षेसाठी किंवा या एमटीएस चा फॉर्म भरायचा असेल तर पात्रता एक म्हणजे एज लिमिट आहे. एज लिमिट तुम्ही जर बघितला तर ही दोन हजार बावीस ची ऍड आहे. किती आहे? दोन हजार बावीस ची ऍड तुमच्या समोर मी ठेवलेली आहे, सॉरी दोन हजार तेवीस ची ऍड तुमच्या समोर ठेवली आहे. यामध्ये बघितलं तर एज लिमिट बघा, साधारणतः अठरा ते पंचवीस इयर म्हणजे अठरा पासून ते पंचवीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ही जी कॅटेगरी आहे कोणासाठी? Candidate born on date not Not before. आता ही एक्झाम डेट त्यावेळेस दिलेली आहे, एक्झाम दोन हजार तेवीस ची ही डेट आहे. सो ही डेट तुम्ही कन्सिडर करू नका, जेव्हा ऍड येईल तेव्हा तुमचं वय अठरा ते पंचवीसच्या दरम्यान असावं लागेल. त्यानंतर for M T S and Havaldar in C B N department. त्यानंतर दुसरं एज लिमिट तुम्ही जर बघितलं तर ते आहे अठरा ते सत्तावीस इयर, बरोबर. Not not later than, म्हणजे आता डेट दिली फॉर हवालदार इन सीबीएसई. आता हवालदारच्या जागा असेल तर त्यांच्यासाठीच एज लिमिट हे आहे. मात्र इथे तुम्ही जर बघितलं तर अठरा ते पंचवीस या सीबीएन पदासाठी, सीबीएन डिपार्टमेंटसाठी, डिपार्टमेंट ऑफ रेव्हेन्यू याच्यासाठी अठरा ते पंचवीस आहे. आता जेव्हा ऍड येईल तेव्हा डिपार्टमेंट वेगवेगळे असतात, पण साधारणपणे तुम्ही अठरा ते पंचवीस वयोगटातले असावे लागतील. दहावी बेसवर आहे, अठरा ते पंचवीस आहे. जेव्हा ऍड येईल तेव्हा मी डिटेल्स सांगतोच तुम्हाला, पण हे लक्षात घ्या. आता याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन आहे. आता हे सीबीएन आणि दुसरं जे आहे सीबीआयसी म्हणजे काय असणार, इथे शॉर्ट फॉर्म मी लॉंग फॉर्म लिहिलाय बघा, Central Board of Indirect Taxes and Customs म्हणजे सीबीआयसी, आणि दुसरं आहे सेंट्रल ब्युरो ऑफ नार्कोटिक्स. याच्यामध्ये तुम्हाला मल्टीटास्किंगचे कामं मिळणार आहे आणि हवालदारचे पण काम मिळणार आहे. सो हे दोन्ही डिपार्टमेंटसाठी ही दोन हजार तेवीस ची ऍड आहे, दोन हजार चोवीस ची येणार आहे मे मध्ये, त्यावेळेस आले की तुम्हाला सांगतोच, पण तयारीत राहा. जे जे विद्यार्थी या दरम्यान आहे अठरा ते पंचवीसच्या दरम्यान, त्या विद्यार्थ्यांनी तयारीला लागा. आता यामध्ये एज रिलॅक्सेशन पण आहे तुम्हाला. पात्रता वयोमर्यादेमध्ये काय येणार बघा, एस सी एस टी जर तुमचा असेल तर पंचवीस प्लस तुम्हाला पंचवीस प्लस किती वर्ष तुम्हाला पाच वर्ष म्हणजे तीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतो. ओबीसीला तीन म्हणजे पंचवीस आणि तीन अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतो. फिजिकल हँडिकॅप जर असाल ओपन मध्ये, म्हणजेच दिव्यांग जर तुम्ही असाल, दिव्यांग कॅटेगरी मध्ये असाल तुम्ही ओपन मधल्या, तर तुम्हाला दहा वर्ष म्हणजे पस्तीस पर्यंत सवलत आहे. तुम्ही जर ओबीसीचे असाल तर तेरा वर्ष म्हणजे तुम्हाला ते पंचवीस आणि तेरा जवळपास अडोतीस वर्षापर्यंत सवलत आहे. आणि तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला पंधरा वर्ष सवलत आहे, जवळपास चाळीस वर्षापर्यंत तुम्हाला इथे सवलत असणार आहे. त्याचप्रमाणे एक्स सर्व्हिसमॅन जर तुम्ही असाल तर थ्री इयर तुम्हाला तुमच्या सर्व्हिस नंतर आहे. थ्री इयर तुम्हाला जर तुम्ही डिफेन्स पर्सनल असाल, डिसेबल असाल तुम्ही, तर अजून तीन वर्ष तुम्हाला मिळणार आहे. हे सगळे तुम्हाला आठ वर्षापर्यंत काही एस सी एस टी जे माजी सैनिक असेल त्यांना आहे, अशी ही सवलत तुम्हाला दिलेली आहे. सो याचा फायदा नक्कीच तुम्ही घेतला पाहिजे, या सवलतीपर्यंत तुम्हाला ही पोस्ट मिळणार आहे. पुढे जाऊया आपण शैक्षणिक पात्रता जर बघितली या ठिकाणी तर शैक्षणिक पात्रता तुम्हाला बघायला मिळते, candidate must have passes matriculation, म्हणजेच दहावीच्या बेसवर तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार आहे. दहावी असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. पुढे गेलो आपण पगार जर आपण बघितला तर या पदासाठी पगार हे रिसेंटली म्हणजे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मधला हा पगार तुमच्यासमोर बघा, फेब्रुवारी दोन हजार तेवीस जो की मार्चला मिळाला पगार आहे. हा पगार किती आहे हे सगळे जर बघा, बेसिक तुम्हाला अठरा हजार आहे, प्लस डिअरन्स अलाउन्स आहे, त्यानंतर होम रेंट अलाउन्स आहे, नंतर ट्रान्सपोर्ट अलाउन्स, असा टोटल अठ्ठावीस हजार पाचशे पर्यंत तुम्हाला जातो. अठ्ठावीस पाचशे पर्यंत हा तुम्हाला पुरा पेमेंट जातो. आणि तुम्हाला जर काही कटिंग केली तुम्हाला तर कटिंग करून हातात येतात सव्वीस हजार पाचशे छत्तीस, साडे सव्वीस हजार पेमेंट इनिशियली तुम्हाला लगेच मिळतोय. याला थोडासा कमी पेमेंट म्हणून बघू नका, याला तुम्हाला स्कॉलरशिप म्हणून बघा, इतर एक्झामला क्रॅक करायचं भविष्यात जाऊन त्यासाठी बघा, तुम्हाला सेटलमेंट बघा, याच्या फॅसिलिटी काय ते तुम्हाला दाखवतो, त्यामुळे तुम्हाला अजून अंदाज येईल. हा पगार जो आहे तुमचा बराचसा आहे, म्हणजे तुम्ही जर फॅसिलिटी जर घेतल्या यांच्या तर पगार जो आहे तुम्हाला जवळपास कुठपर्यंत जातो माहिती आहे का, जवळपास तुम्हाला तो पन्नास हजारापर्यंत जाणार आहे. फॅसिलिटी काय मी तुम्हाला सांगतो काय काय असणार. पुढे जाऊया आपण. एक्झाम सेंटर बघितले तर पूर्ण राज्यांमध्ये एक्झाम सेंटर आहे, त्यातल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये सेंटर कुठे कुठे असणार आहे बघा, इथे दिले तुम्ही सेंटर प्रत्येक जिल्ह्याला दिले बघा त्यांनी, जिल्ह्याला किंवा विभागीय स्तरावर दिले बघा. इथे अमरावती आहे, त्यानंतर औरंगाबाद ज्याला संभाजीनगर म्हणतो आपण, कोल्हापूर आहे, त्यानंतर जळगाव आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड पण आहे, पुणे पण आहे आणि नाशिक आहे. या ठिकाणी तुमचे एक्झामचे सेंटर असणार आहे. वेबसाईट पण दिली त्यांनी S S C W T dot net या वेबसाईटला तुम्ही जाऊन भेट करू शकता. त्यानंतर पुढे Exam Pattern कसा आहे, परीक्षा पद्धत कशी असणार आहे, सिंपल आहे. परीक्षा पद्धत दोन सेशन मध्ये, सेशन एक आणि सेशन दोन अशा दोन सेशन मध्ये एक्झाम होणार आहे. सेशन वन जे आहे ना, हे सेशन वन मध्ये दोन सब्जेक्ट तुमचे बघा, न्यूमेरिकल अँड मॅथमॅटिकल ॲबिलिटी म्हणजे दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हटलं आपल्या तर मॅथ इथे असणार आहे. दुसरं reasoning ability and problem solving म्हणजे रिझनिंग इथे असणार आहे. किती किती मार्कांसाठी आहे बघा, वीस वीस काय आहेत प्रश्न आहे आणि साठ साठ काय आहेत मार्क आहेत. म्हणजे टोटल तुम्हाला चाळीस प्रश्न सोडवायचे एकशे वीस मार्कांसाठी, म्हणजेच एका प्रश्नाला किती मार्क आहे, तीन मार्क असणार आहे. किती मिनिटात सोडवायचे, चाळीस प्रश्न सोडवायचे तुम्हाला पंचेचाळीस मिनिटामध्ये. आणि जर तुम्ही डिसेबल असाल, तुम्हाला जर ग्रेस टाइम घ्यायचा असेल, स्क्राईब वापरायचा असेल तर तुम्हाला साठ मिनिटं मिळतात, दिव्यांगांना साठ आहे. सेम तुम्ही दुसऱ्या सेशनमध्ये गेलात, दुसरं सेशन आहे जनरल अवेअरनेसचं म्हणजे जीकेचं तुमच्या भाषेत म्हणायचं तर, आणि एक आहे इंग्लिश लँग्वेजचं आहे अँड कम्प्रहेन्शनचं आहे. याच्यामध्ये प्रश्न जर बघितले तर पंचवीस पंचवीस प्रश्न आहे आणि मार्क जर बघितले तर पंच्याहत्तर, म्हणजे इथे सुद्धा एका प्रश्नाला तीन मार्क आहे. म्हणजे टोटल जर बघितले तर पन्नास गुणिले तीन म्हणजे दीडशे मार्कांचा हा पेपर असणार आहे. ओके, आता यासाठी सुद्धा तुम्हाला पंचेचाळीस मिनिटं, म्हणजेच पन्नास प्रश्न पंचेचाळीस मिनिटांमध्ये सोडवायचे. जवळपास इथे जर बघितलं तर एका प्रश्नाला एका मिनिटापेक्षा जास्त वेळ, इथे जर बघितलं तर साधारणतः पंचेचाळीस पन्नास सेकंदापर्यंत एका प्रश्नाला वेळ मिळतो तुम्हाला. आणि ह्या एक्झाम टोटली ऑनलाईन आहे. कशी आहे, ऑनलाईन बेस आहे. ऑनलाईन बेस असून एमसीक्यू पॅटर्न मध्ये असणार. पुढे मी तुम्हाला दाखवतोच हा एक्झामचा पॅटर्न आहे. म्हणजे तुम्हाला ह्या दोनच एक्झाम आहे, दोन्ही एक्झाम ऍट ए टाइम. पुढे काय सांगितलं बघा ते पण सांगतो. Session one and session two म्हणजे तुमच्या हे दोन एक्झाम असणार आहे, ऍट ए टाइम असणार आहे, म्हणजे सेम डेला असणार, एकाच दिवशी असणार, एकाच वेळेस असणार आहे. पहिलं सेशन पंचेचाळीस मिनिटात तुमचं संपलं की सेशन पहिलं लगेच तुमचं एंड होणार आहे, क्लोज होणार आहे. नंतर immediately after completion of session one session two लगेच चालू होणार आहे पंचेचाळीस मिनिटासाठी, म्हणजे ब्रेक नाहीये. सेशन पहिलं पंचेचाळीस मिनिटं दिसेल तुम्हाला, पंचेचाळीस मिनिट झालं की ते डायरेक्ट गायब होऊन जाईल, दुसरं सेशन ओपन होईल. सेशन ओपन झालं की तिथून पुढे तिथे वॉच चालतं, पंचेचाळीस मिनिटात दुसरं सेशन तुमचं एंड होणार आहे.
दोन्ही सेशन. माझा सिलेक्शन प्रोसेस ते पण सांगतो. निगेटिव्ह मार्किंग आहे का, नॉर्मलायझेशन प्रोसेस असणार आहे का? येस, शिफ्टिंग मध्ये ह्या एक्झाम होणार तर नॉर्मलायझेशन इथे पण होणार आहे. आता निगेटिव्ह मार्किंग कसं बघा, ही जी एक्झाम आहे ना, ही एक्झाम कशी आहे, ऑब्जेक्टिव्ह बेस म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर आहे. आणि यामध्ये क्वेश्चन पेपर कोणत्या लँग्वेजमध्ये, इंग्लिशमध्ये पण हिंदी पण आहे, किंवा तेरा सेपरेट लँग्वेज दिलेले आहे अनेक्शर अनेक्शर फिफ्टीन मध्ये फिफ्टीन मध्ये तर ते त्यामध्ये मराठी पण आहे. म्हणजे तुम्ही ही एक्झाम मराठीत सुद्धा देऊ शकणार आहात. जेव्हा फॉर्म भरतात ना तेव्हा लँग्वेज निवडायची असते, मराठीमध्ये सुद्धा ही एक्झाम तुम्हाला देता येणार आहे. सो डेफिनेटली महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना मराठीमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर इथे जर बघितलं आपण सेशन वन मराठीत पण आहे, सेशन टू सुद्धा मराठीत तुम्ही देऊ शकता. दोन्हीही एक्झाम तुम्ही मराठीत देऊ शकता. त्यांनी दिले per details in annexure for session one and the general awareness session of session two, दोघांसाठी पण लागू आहे. त्यानंतर no negative marking in session one, म्हणजे सेशन वन ला जर बघितलं आपण सेशन वन याला काय निगेटिव्ह मार्किंग आहे का? निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. कशाला? सेशन वन ला. मात्र सेशन टू जर आपण बघितलं तर याला निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर येस आहे. कशी निगेटिव्ह मार्किंग तुम्ही लक्षात घ्या. In session two there will be the negative marking of one marks for each wrong answer. म्हणजे एक प्रश्न जर चुकला तर त्याला एक मार्क वजा होणार आहे. म्हणजेच एका क्वेश्चनला एक मार्क तुमचा काय होणार आहे, वजा होणार आहे. एका प्रश्नाला दोन्ही ठिकाणी किती मार्क आहे? तीन मार्क आहे. सेशन वन ला तुम्हाला तीन मार्क आहे, पण निगेटिव्ह मार्किंग नाहीये. पण माझं सेशन टू ला निगेटिव्ह मार्किंग आहे आणि तुम्हाला माहिती पंचवीस पन्नास प्रश्न आहे, दीडशे मार्कासाठी प्रत्येक एक प्रश्न जर चुकला तर एक मार्क वजा होणार आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं मल्टिपल शिफ्ट्स असणार आहे, त्यामुळे नॉर्मलायझेशनची प्रोसेस पण इथे होणार आहे. आता दुसरा एक महत्वाचा मुद्दा यामध्ये बघा, सिलेक्शन प्रोसेस कशी आहे. इथे पूर्व मुख्य मुलाखत आहे का? नाही. Direct selection, direct exam, direct selection कसं असणार आहे बघा, हे थोडक्यात दिलं. मोड ऑफ सिलेक्शन, सिलेक्शन कसं आहे बघा, M T S will be consist of session one and session two in computer based examination, बरोबर आहे. त्यानंतर दुसरं तुम्हाला इथे minimum qualifying mark in session one and as well as in session two of computer based examination are as follow. म्हणजे तुम्हाला दोन्ही सेशनला तुम्हाला मिनिमम मार्क पाडणं गरजेचं आहे. काय म्हटलं मी? क्वालिफाईंग मार्क. क्वालिफाईंग मार्क म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल अनरिझर्व he open आहे, ओपन साठी. त्यानंतर ओबीसी, ईडब्ल्यूएस आणि ऑल अदर कॅटेगरी म्हणजे काय उरल्या एस सी आणि एस टी साठी आहे. म्हणजे तुम्ही जर ओपन मध्ये असाल तर तुम्हाला मिनिमम थर्टी पर्सेंट मार्क पडले पाहिजे. आता सेशन वन जर आपण बघितलं, सेशन वन जर आपण बघितलं त्याला किती मार्क आहे, तर सेशन वन ला जवळपास वीस वीस चाळीस एकशे वीस मार्क आहे. एकशे वीस मार्कांचे आपल्याला काय करायचे, किती करायचे, थर्टी पर्सेंट म्हणजे छत्तीस मार्क तुम्हाला सेशन वन मध्ये पडले पाहिजे, सेशन वन मध्ये पडले पाहिजे ओपनला. त्यानंतर तुम्ही ओबीसी ईडब्ल्यूएस असेल तर तीस मार्क पडले पाहिजे. तुम्ही जर एस सी एस टी असेल तर चोवीस मार्क तुम्हाला पडले पाहिजे सेशन वन ला. तोच विचार तुम्ही करा सेशन टू चा. हा जरा सेशन वन चा विचार, सेशन टू चा जर मी विचार केला सेशन टू, तर इथे सुद्धा तुम्हाला आउट ऑफ किती आहे, वन फिफ्टी मार्क पाडायचे. वन फिफ्टी किती मार्क पाडायचे सेशन टू ला? ओपन साठी थर्टी पर्सेंट म्हणजे पंधरा ते पंचेचाळीस मार्क इथे पडले पाहिजे. त्यानंतर ओबीसी ईडब्ल्यूएस असाल तर पंचवीस टक्के म्हणजेच पंचवीस गुणिले पंधरा करावं लागेल तुम्हाला, पंधरा गुणिले पंचवीस, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, सात, पंधरा दोन्ही तीस आणि सात सदोतीस, म्हणजे सदोतीस पॉईंट पाच, म्हणजे सदोतीस पॉईंट पाच मार्क तुम्हाला इथे पाडावे लागतील तुम्ही ओबीसी ईडब्ल्यूएस असेल तर. आणि all other S C S T ला वीस टक्के, पंधरा दोन्ही तीस मार्क तुम्हाला इथे पडले पाहिजे. हे मार्क तुम्हाला क्वालिफाईंग साठी आहे. आता दुसरा मुद्दा काय लक्षात घ्या. दुसरा मुद्दा काय, इथे जर बघितलं सब्जेक्ट प्रत्येकी बघा, हे तुम्हाला मी आता दाखवलंच आहे, साठ एकशे वीस मार्काचा पेपर वन आहे आणि दीडशे मार्काचा पेपर टू आहे. मात्र सिलेक्शन जे होणार आहे बघा, तुम्ही दोन्ही पेपर देणार, सेशन वन सेशन टू दोन्ही देणार, पण सिलेक्शन करताना पहिल्यांदा सेशन वन चेक केला जाणार. हा जर क्वालिफाईड असाल तर मग सेशन टू चेक केला जाणार. हा जर क्वालिफाईड असाल तर मग सेशन टू. इथे जर तुम्हाला हे दिलेले मार्क कॅटेगरीनुसार याच्यापैकी कमी जर मार्क पडले तर सेशन टू तुमचा चेक होणार नाही. आणि जर मिनिमम एवढे मार्क असतील तर मग सेशन टू तुमचा चेक होईल किंवा पेपर टू तुमचा चेक होईल. आणि पेपर टू चे जे दीडशे मार्क आहे त्यानुसार for the post M T S based on the performance in session two of C B candidate will be consider for merit list, will be consider for merit list. म्हणजे पेपर वन चे किंवा सेशन वन चे मार्क फायनल मेरिट मध्ये पकडत नाही. म्हणजेच तुमचं मॅथ आणि रिझनिंग हे क्वालिफाईंग आहे, मात्र जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश हे तुमचं मात्र काय मेरिट ठरवणार आहे. म्हणजेच याचे मार्कानुसार तुमचं फायनल मेरिट होणार आहे. पण इथे सुद्धा तुम्हाला मिनिमम क्वालिफिकेशन लागणार आहे, या पद्धतीने मार्क तुम्हाला लागणारच आहे तर आणि तरच तुमचा हा पेपर सेकंड चेक होऊन तुमचा मेरिटसाठी विचार केला जाणार आहे. ओके, तर पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो तुम्हाला. आता कामाचं ठिकाण कुठे आहे बघा, तुम्हाला पूर्णच म्हणजे इथे दिले त्यांनी प्रेफरन्स द्यायचे, प्रेफरन्स हा फॉर्म भरतानाचा प्रेफरन्स येतो, युनियन टेरिटरी पण द्यायचे, स्टेट पण, युनियन स्टेट आहे पूर्ण म्हणजे छत्तीस स्टेट आहे तुम्हाला बघा, छत्तीस स्टेट आहे, युनियन टेरिटरी आहे आणि सीसीए म्हणजेच काय सिटी कंपन्सेटरी अलाउन्स, म्हणजे सिटीनुसार तुम्हाला अलाउन्स मिळणार आहे. म्हणजे नाशिकला खर्च वेगळा आहे, नागपूरला वेगळा आहे, मुंबईला वेगळा आहे, रत्नागिरीला वेगळा, सिंधुदुर्ग वेगळा. तुम्ही ज्या सिटीमध्ये अपॉइंट केले जातात त्या सिटीनुसार तुम्हाला अलाउन्स पण हा वेगळा मिळतो, म्हणजे तुमचं पेमेंटमध्ये वाढ मिळते. असे प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे. तुम्ही महाराष्ट्र पहिला प्रेफरन्स देऊ शकता, महाराष्ट्रात नंबर लागला तर वेल अँड गुड, नंतर गोवा पण आहे, कर्नाटक पण, हे राज्यांचे तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता. ओके, त्यानंतर पुढे बघूया आपण प्रमोशन इतर सुविधा कोणत्या आहे सरकारच्या. मुख्य सुविधा म्हणजे चार आहे बघा. तुम्हाला क्वार्टर्स मिळतं, म्हणजे तुम्हाला पेमेंट तर मिळतंय साडे अठ्ठावीस हजार तर पेमेंट आहेच तुम्हाला, पण क्वार्टर्स देतात. मला सांगा क्वार्टर जर मिळाल तुम्हाला साधारणतः एक ऍटलिस्ट विचार करा तुम्ही, साधारणतः सात ते आठ हजार रुपये भाडं असतं, मग तो जर विचार केला तर पस्तीस हजार रुपये किंवा सात आठ झाले पस्तीस ते चाळीस पस्तीस हजार पर्यंत तुम्हाला सॅलरी इथे मिळते लगेच, क्वार्टर ऍड करा. दुसरं हेल्थ केअर फॅसिलिटी तुम्हाला आहे, म्हणजे कोणाला कोणाला आहे, तुम्हाला स्वतःला, तुमच्या मिसेस, तुमच्या पाल्याला, तुमच्या आई वडिलांना पण आहे. म्हणजे ही जर हेल्थ केअर फॅसिलिटी जर बघितली तर जवळपास महिन्याला एक आठ दहा हजार रुपये भरावं लागतात पॉलिसीसाठी. म्हणजे ते जर तुम्ही विचार केला तर साधारणतः पाचशे हजार रुपये महिन्याला इथे वाढून जाणार आहे. करेक्ट. त्यानंतर सॅटर्डे संडे वर्किंग ऑफ असतं वीकली, म्हणजे पाच दिवस काम करायचं फक्त तुम्हाला, दोन दिवस ऑफ आहे. म्हणजे तुम्ही तोही विचार करा. इथे तुम्ही सुट्टी घ्यायला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला सुट्टी टाकू शकता, गावाकडे येऊ शकता. तुम्ही दुसऱ्या राज्यात जरी जॉब केला ना तर तुम्ही महाराष्ट्रात येऊ शकता एवढ्या सुट्ट्या घेऊन. म्हणजे वीकली ऑफ असतो, दोन दिवस ऑफ, तुम्ही एक दिवस दोन दिवस अजून टाकला चार दिवस सुट्ट्या, म्हणजे सुट्ट्यांबद्दल असा मेजर इश्यू नाहीये इथे. सुट्ट्या मिळतात, सगळा कोऑपरेटिव्ह स्टाफ असतो, सेंट्रल गव्हर्नमेंटचा स्टाफ आहे, सो काळजी करू नका. Various type of paid leave, म्हणजे तुम्हाला पेड लीव्ह पण गव्हर्नमेंटच्या पेड लीव्ह पण भरपूर साऱ्या आहेत. सो हा सगळा विचार करता हा जॉब तुम्हाला बेसिकली खूप चांगला आहे. ह्या बेसवर तुम्हाला वाटलं भविष्यामध्ये मला ह्या जॉबमध्ये सॅटिस्फॅक्शन झालं तर वेळ मिळतो पुष्कळसा, अजून पुढच्या एक्झामची तयारी पण तुमची होऊ शकते. पुढच्या एक्झामच्या तयारीसाठी हंड्रेड पर्सेंट तर कराच करा तुम्ही. बाकी ज्या विद्यार्थ्यांना वाटलं की मला सॅटिस्फॅक्शन आहे त्यांनी लगेच कामाला लागा. त्यानंतर पुढे बघितलं, हा अशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी मी आता कव्हर केल्या. की काय काय बघितलं आपण, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलं बघा इथे प्रमोशन सहित, पॅटर्न सहित, सिलेक्शन सहित. फक्त सिलेबस हा जो आहे ना ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. आता याबद्दल अजून तुम्हाला काही शंका असेल तर मला नक्की कळवा, कमेंटमध्ये कळवा. अजून काही प्रश्न असेल तर कळवा. आता शेवटकडे घेऊन जातो तुम्हाला. परत एकदा सांगायचं असं आहे की इग्नाइट अकॅडमीकडे ही Recorded Batch आपण चालू केली. डायरेक्ट जाऊन इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा आणि डायरेक्ट परचेस करा, कारण ही ऑफर लिमिटेड विद्यार्थ्यांना नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी ची ऑफर आहे, म्हणजे जवळपास साडे एक हजार पन्नास एक हजार दोनशे शंभर पर्यंत ही फीस जाते. लगेच तुम्ही अप्रोच होऊन लगेच डाउनलोड करा ऍप आणि परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या स्क्रोल लाईनला नंबर, त्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. ही पूर्ण टीम तुम्हाला ह्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. किरण पाटील सर आहे, बाळासाहेब बोडके सर आहे, अमोल गाडेकर सर आहे, योगेश बोबडे सर, मी स्वतः इथे मेंटॉरिंग करणार आहे. तुम्हाला मेंटॉरिंग असणार आहे, अभ्यास पूर्ण टेक्निक सांगणार आम्ही, एक्झामचे पीवाय क्यू एमसीक्यू कसे असतात ते पण तुम्हाला पूर्ण गाईड करणार आहे. सो काळजी करू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अजून काही प्रश्न असेल तुमचे या एक्झामच्या बाबतीत कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की टाकत चला. आवडला तर सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.